आगामी गणेशोत्सवानिमित्त कुचन प्रशालेत इको फ्रेंडली श्रीरूप विद्यार्थ्यांनी मोठ्या कलात्मतेनं साकार केलं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला इथं पर्यावरणपूरक इको फ्रेंडली शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये प्रशालेतील इयत्ता 5वी ते 8वीच्या बालमूर्तिकारांनी पर्यावरणाची कास धरत पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी सहभाग घेतला. तसंच विद्यार्थ्यांनी गणेशोत्सव दिनी इको फ्रेंडली गणेश मूर्तीचीच आम्ही स्थापना करू अशी स्पष्टपणे हमी दिली. या कार्यशाळेसाठी प्रशालेचे मुख्याध्यापक युवराज मेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कला शिक्षक गणेश तडका यांच्या कलाकुशलतेनं शाडू मातीची गणेश मूर्ती साकारली गेली. तसंच या 2 तासांच्या शिबिर कालावधीत विद्यार्थ्यांकडून गणेश मूर्ती पूर्ण करून झाल्यानंतर सर्वत्र नवचैतन्य निर्माण झालं.
पाटा, लाकडी पाट्यावरती आपल्याला किती प्रमाणात चौथरा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे गणपती स्थिर करण्यासाठी ते लाकडी पाट्यावरती स्थिर करायचं आहे. सुरुवातीला ढोबळ असा आकार येईल, लक्षात घ्या मुलांनो. दुमडायचा आहे, हाताचा कोपरा दिसतो की नाही या प्रकारे. हे पहा, दिसत आहे.
या शिबिरात विद्यार्थ्यांनी उत्साहात इको फ्रेंडली गणेश मूर्ती तयार केली.